जुना विजापूर नाका येथे पूर्व वैमनस्यावरून दोघांवर 4 व्यक्तींकडून प्राणघातक हल्ला झालाय. दोघेही गंभीर जखमी असून सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे त्यांना उपचारासाठी दाखल केलंय.
रविवारी रात्री 9च्या सुमारास जुना विजापूर नाका येथे काही अज्ञात तरुणांनी अक्षय दीपक आठवले वय 28 राहणार 361 गौतमनगर विजापूर नाका यास पूर्व वैमनस्यातून तलवारीने वार करून जखमी केले. यावेळेस त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या अविनाश दीपक आठवले वय 36 यांनाही तलवारीने मारहाण करण्यात आली. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले असून सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू आहेत. पुढील तपास विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस करत असून आरोपी अद्यापही फरार आहेत.
राहणार विजापूर नाका. माझा भाऊ काल नाक्यावरून येत असताना सौरव राजू घोडकुंबे आणि संदीप विजय गायकवाड या दोघांनी त्याला अडवून तिथे नाक्यावर टायगर पान शॉपपाशी त्याला मारहाण केली. तिथून त्याला कीर्तिपाल घोडकुंबे नामक त्याचा मोठा भाऊ कीर्तिपाल तुकाराम घोडकुंबे, बाळा सूर्यकांत घोडकुंबे हे सागर पेंटपाशी त्याला घेऊन गेले. तिथे घेऊन जाऊन त्याला मारहाण करत असताना मला माझ्या मित्राचा फोन आल्यानंतर मी तिथं गेलो असता त्याच्या डोक्यात कोयत्यानी तलवारीसारखा असा मोठा कोयता होता. तो कोयत्याने माझ्या भावाच्या डोक्यात प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न सौरव राजू घोडकुंबे करत होता. तो हल्ला टाळण्यासाठी मी माझ्या हातमध्ये घातला. माझ्या हातावर वार झाल्याने मला 5 टाके पडलेले आहेत. आणि या कारणाचं याचं कारण आहे हे मागील 8 दिवसापूर्वी तू बी त्या बारक्या भावासोबत तुम्ही झालं होतं, पण ते आम्ही बसून सामाजिक मिटवलं असता सुद्धा हे राग धरून काल संध्याकाळी 9 वाजता जुना विजापूर नाका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानखाली सोनार लाईनमध्ये त्या नंगी कोयता घेऊन तो असं पळत घेऊन मारहाण करत होता. हे 4 व्यक्तींनी विजापूर नाक्यावर गुंड प्रवृत्तीचं एक दहशत बसवण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा पूर्ववैमनस्यातून हल्ला केलेला आहे.
भावाला काय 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 झालं मारलं?
भावाच्या तोंडावर इथं 5 टाके आहेत आणि इथं 2 टाके आहेत. त्याला आतून सुद्धा मार लागला आहे. त्याला बोलता सुद्धा येत नाही. त्याचं तोंड असं सुजलेलं आहे. तो अजूनही बोलू शकत नाही. तो अजूनही म्हणजे ह्याच्यात दहशतीमध्ये आहे. हा, मी विजापूर नाका काल विजापूर नाका पोलीस स्टेशनला मला वार झाल्यानंतर मी विजापूर नाका पोलीस स्टेशनला गेलो. स्वतः PSI Vijapur नाका वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड समोर होते. त्यांनी माझ्या यादी द्यायला लावली. यादी घेऊन मी सिव्हिल हॉस्पिटलला आलो. सिव्हिल हॉस्पिटलला आल्यानंतर OPDवर प्रथम उपचार करून मला टाके घालून बी ब्लॉकला ॲडमिट करून घेतलं.